श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे, आज वेगळाच विषय मांडणार आहे. या विषयावर मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तो विषय आहे, प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी आपली म्हातारपणाची काठी बनावं. तर मित्रांनो सांगा, ह्याच्यात काय चुकत असतं त्यांचं? त्यांना अपेक्षा असतातच ना की म्हातारपणात आपला आधार आपली मुलं बनली पाहिजेत. पण मित्रांनो, सगळीच मुलं आईवडिलांसाठी आधार बनतात का हो म्हातारपणात? मग हेच ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशी कोणती मुलं असतात की ती म्हातारपणात आपल्या आईवडिलांना खूप दुःख देतात. ती अशी विशेष मुलं असतात की ती आपल्या आईवडिलांना सांभाळत नाहीत, त्यांना खूप त्रास देतात, यातना देतात. काही तर मरण यातना भोगत असतात म्हातारपणामध्ये. तर अशी कोणती मुलं आहेत ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जी म्हातारपणात आईवडिलांना दुःख देतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, आजच्या काळात अशी 80% जोडपी आहेत ज्यांची मुलं ना त्यांना त्यांच्या आईवडिलांप्रमाणे मान देतात, ना त्यांच्या इच्छेनुसार वागतात. मुले चुकीच्या संगतीत पडून त्यांचे भविष्य बिघडवत असतात. यामागे अनेक कारणे असू शकतात, पण सर्वात मोठं कारण आपल्याच घरात असतात. अनेक पालक धृतराष्ट्र आणि गांधारीसारखे असतात. मुले चुकीच्या मार्गावर जात आहेत हे माहीत असूनही ते आपल्या जबाबदाऱ्या टाळतात. तो अजून लहान आहे, मोठा झाल्यावर त्याला स्वतःला आपोआप समजत असेल असे सांगून दूर पळतात. आणि एके दिवशी तो मोठा होऊन दुर्योधनासारखा संपूर्ण कुटुंबासाठी विनाशाचे कारण बनतो. भीष्म, धृतराष्ट्र आणि गांधारी यांनी जर बढावा दिला नसता तर महाभारत घडलंच नसतं किंवा त्यांच्या कुळाचा नाश झालाच नसता. धृतराष्ट्राने आपल्या पुत्राची जिद्द पूर्ण न करता एका राजाप्रमाणे त्याला त्याच्या वाईट कृत्याबद्दल शिक्षाही देऊ शकत होते, पण भीष्म पितामह युद्ध करण्यास नकार देऊ शकले असते. पण एका महान दर्शकाने म्हटले आहे, जे पालक आपल्या मुलांना त्यांच्या चुकांची शिक्षा देत नाहीत ना, ते त्यांना स्वतःच्या हाताने विष पाजतात. आणि जे पालक मुलांना त्यांच्या चुकीच्या कृत्याबद्दल शिक्षा करतात ना, ते त्यांना स्वतःच्या हाताने अमृत पाजतात. तुम्हाला तुमच्या मुलाचे भविष्य उज्ज्वल पाहायचे असेल तर सर्वप्रथम त्यांची संगत पहा. जेव्हा आकाशातून पाण्याचा एक थेंब मातीत पडतो तर त्याचे अस्तित्व नाहीसे होते, पण तोच थेंब जर शिंपल्यात पडला तर त्याचे मोत्यात रूपांतर होते. हा संगतीचा परिणाम असतो मित्रांनो. मुलाने पहिल्यांदा ज्या दिवशी सिगारेट हात लावला सिगारेटला त्या दिवशी त्याला दूर करण्यासाठी साम, दाम, दंड, भेद या सर्व शक्ती वापरा. मुलांना त्यांच्यासाठी आवश्यक तेवढ्या सुविधा द्या. जास्त सुविधा त्यांना आळशी, निष्काळजी, बेफिकीर बनवतात. मित्रांनो, घरातील लहान मोठ्या कामात मुलांची मदत घ्या. मुले मोठी होतात तेव्हा त्यांना न सांगताच त्यांच्या हालचालींवर नजर ठेवा. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता पण माहिती मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.